रामकृष्ण हरी. संत नरहरिनाथ महाराज यांच्या द्विशतकोत्तर रौप्य महोत्सवी अर्थात 225व्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त उद्यापासनं भव्य दिव्य ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, भव्य प्रवचन आणि कीर्तन महोत्सवाचा प्रारंभ होतोय. या ऐतिहासिक सोहळ्याच्या पूर्वसंध्येला आज माझी माऊली या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांशी संवाद किंबहुना आपल्या सगळ्यांना या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी आज खरं तर या ठिकाणी आपल्याला लाईव्ह भेटतोय. आपला वारकरी संप्रदाय हा विशाल आहे. वारकरी संप्रदायाचा जन्म किंबहुना वारकरी संप्रदाय हा नाथ संप्रदायाचाच एक अविभाज्य असा प्रकारचा अंग आहे. नाथ संप्रदायाचा आरंभ हा आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रदयाचा मुख्य शिष्य इथपासून जो सुरू झाला तो ज्ञानदेवासार चोजविले इथपर्यंत सर्वांना ठाऊक आहे. परंतु ज्ञानेश्वर महाराजांच्या नंतर ही नाथ संप्रदायाची परंपरा अव्याहत अशीच सुरू राहिली हे बऱ्याच कमी लोकांना ठाऊक आहे. योगायोगाने 2 वर्षांपूर्वी अर्थात 22 जानेवारी 2017 रोजी आपण याच परंपरेवर आधारित असणारं संत ज्ञानेश्वर महाराज प्रणीत नाथ परंपरा हे परमपूज्य बाबांनी लिहिलेलं पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पुणे विद्यापीठामध्ये केला. आणि त्याचा अमृतयोग असा की या ग्रंथाचा द्वितीय आवृत्तीचा प्रकाशन सोहळा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीसांच्या शुभ हस्ते याच महोत्सवाच्या पर्वकाळामध्ये अर्थात गेल्या काही दिवसांपूर्वीच श्री क्षेत्र देऊळगाव राजा येथे संपन्न झाला. ज्ञानेश्वर महाराजांनंतर वारकरी संप्रदाय सुरू झाला किंबहुना वृद्धिंगत झाला, परंतु जो पूर्ववत चाललेला अशा प्रकारचा नाथ संप्रदाय होता तोही अव्याहत सुरू राहिला. तो सत्यामलनाथ, गैबीनाथ, गुप्तनाथ, उद्बोधनाथ, केसरीनाथ, शिवदीननाथ आणि आपले सगळ्यांचे आराध्य असणारे सद्गुरू नरहरीनाथ महाराजांच्या रूपाने. <clears throat> नरहरीनाथ महाराजांचा 225वा पुण्यतिथी सोहळा आहे. केवळ आध्यात्मिकच नाही तर सामाजिक, सांस्कृतिक अशा सर्व प्रकारचे कार्यक्रम या महोत्सवाच्या माध्यमातून आपण इथे आयोजित केलेले आहेत. आणि आध्यात्मिकतेमध्येही केवळ कीर्तन प्रवचन न करता आपल्या संप्रदायाचे जे मूळ ग्रंथ आहेत <clears throat> ज्याला अर्थात आपण प्रस्थानत्रयी म्हणून म्हणतो, म्हणजे वारकरी संप्रदायाची प्रस्थानत्रयी ज्ञानेश्वरी, भागवत आणि श्री तुकाराम महाराज गाथा, तसं वैदिक प्रस्थानत्रयी गीता, उपनिषद आणि वेद, तर या सर्वांचाही म्हणजे अर्थात चतुर्वेदाचं पारायण, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद याचंही पारायण आपल्याला या ठिकाणी होतं आहे. गाथा, भागवत, ज्ञानेश्वरीचाही पारायण आपल्याला या ठिकाणी <clears throat> श्रवण करण्याचा आणि पारायण करण्याचा योग प्राप्त होतोय. ज्ञानेश्वर महाराजांच्या नंतरच्या नाथ परंपरेतील थोर संत म्हणून संत नरहरीनाथ महाराजांची ओळख.
ही जगप्रसिद्ध आहे. किंबहुना ती जरी दुर्लक्षित असली तरी ती या कार्यक्रमाच्या, या महोत्सवाच्या निमित्तानं लोकांना ते ज्ञात होत आहे, ती गोष्ट समजते, आकलन होते. ज्ञानेश्वरी पारायणाचा मूळ उद्देश की भगवान श्री ज्ञानोबारायांनी गीतार्थ हा मराठीमध्ये आपल्या सगळ्यांना सांगितला. त्याचं पारायण केल्याने अर्थात जो पारायण करतो, जो ऐकतो, वक्ते श्रोते ग्रंथपठने पावती समभाव वर्णू जाता अघटित महिमा होतो जीवशी, या पद्धतीने त्याचं पारायण करणाराही तितकाच पुण्यवान आहे, तो ऐकणाराही तितकाच पुण्यवान आहे. हजारो भाविकांच्या समवेत ज्ञानेश्वरी पारायण करून ते हजारो ज्ञानेश्वरी पारायण एकमेकांच्या कानावर बिंबवून त्या ज्ञानेश्वरी पारायणाचा त्यांच्या मनावर आणि त्यांच्या जीवनावर परिणाम व्हावा हा मूळ या कार्यक्रमाचा उद्देश आहे. महनीय व्यक्तींची प्रासादिक प्रवचने या कार्यक्रमात आपण आयोजित केलेली आहे. आपल्या महाराष्ट्राचे विद्वज्जनांपैकी एक सगळ्यात मोठं अशा प्रकारचं नाव आपण ज्याला म्हणू ते हरिभक्तीपरायण आदरणीय पूज्य श्री चैतन्य महाराज देगलूरकर यांची प्रासादिक प्रवचने आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. 28, 1 आणि 2 मार्च या 3 दिवसाच्या कालावधीत चैतन्य महाराजांची प्रवचनं आहेत. अर्थात जे ज्ञानेश्वरी आपण जी वाचतोय ती का वाचावी, इतका सरळ आणि साधा आणि सोपा अशा प्रकारचा विषय महाराजांच्या मुखातून आपल्याला ऐकायला भेटतोय. तो विषय आहे वाचावी ज्ञानेश्वरी. सकाळी ज्ञानेश्वरी वाचावी आणि दुपारी ती का वाचावी हे चैतन्य महाराजांच्या मुखातून ऐकावं, असा एक दुर्मिळ अशा स्वरूपाचा योग आपल्याला या ठिकाणी प्राप्त होतोय. तद्वतच चतुर्वेद पारायणाबरोबरच गाथा आणि भागवताचंही पारायण आपण या ठिकाणी करतोय. आणि हे सगळं असताना रोज संध्याकाळी महाराष्ट्रातील नामवंत महनीय परंपरेचे विद्यमान पीठाधीश सर्व यांची प्रासादिक कीर्तनं आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहेत. बुलढाणा जिल्ह्यातल्याच नव्हे तर माझी माऊली किंबहुना माझी माऊली यूट्यूब चॅनल जो जो बघतोय किंबहुना जो जो बघतो आणि जे जे बघतील त्यांच्यासाठी सुद्धा ही खूप मोठी पर्वणी आहे की सर्व महनीय व्यक्तींची प्रवचनं कीर्तनं त्यांना या ठिकाणी श्रवण करायला भेटणार. आणि ऐकलेलं कीर्तन हे दुसऱ्या दिवशी माणूस विसरू शकतो, पण पाहून ऐकलेलं आणि यूट्यूबला पाहिलेलं कीर्तन माणूस विसरत नाही, कारण ते जर सेव्ह केलं तर ते आपण कधीही कुठेही आणि केव्हाही पाहू शकतो. ही त्रिसूत्री आहे. त्याच्यामुळे ही एक खूप मोठी गोष्ट आहे की आमचे आढाव माऊली आणि त्यांचे सगळे सहकारी किंबहुना मुक्ताबाईंची त्यांच्यावर असलेली कृपा ही आहे की ते एक कीर्तन कमीत कमी 20,000 लोकांना ऐकवतात, त्याचं ते पुण्य करतात.
जसे आमचे दीपक भाऊ पवारांची इथे ध्वनी व्यवस्था आहे, ती एका कीर्तनकारांचा आवाज 5000 लोकांपर्यंत पोहोचवणार. आमचे वायुनंदनवाले त्यांचा इथे मंडपाची व्यवस्था आहे, ते एक कीर्तन चालू असताना 5000 लोकांना छाया देणार. तसंच आपले आढाव माऊली हे एक कीर्तन चालू असताना इथल्या 5000 लोकांना तर ऐकवणारच ऐकवणार. तुमच्या माझ्यासारखे जे कोणी इथे येऊ शकत नाही आहे शरीराने, पण मनाने जे इथे आहेत त्या सगळ्यांना ते या कीर्तनाचा, या प्रवचनाचा, या वेदपारायणाचा, किंबहुना प्रासादिक इथे काकडा आरती असते परंपरेची, त्या काकडा आरतीचा आणि सगळ्या गोष्टींचा आनंद तुम्हाला देणार. मी संस्थांच्या वतीने आणि एक मठाचा पाईक, एक नाथ संप्रदायाचा सेवक म्हणून आपल्या सगळ्यांना या कार्यक्रमाचं मनःपूर्वक निमंत्रण देतो की आपण उद्यापासून सुरू होणाऱ्या या ऐतिहासिक भव्य दिव्य ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, भव्य प्रवचन व कीर्तन महोत्सव, चतुर्वेद पारायण, प्रस्थानत्रयी पारायण या सगळ्या कार्यक्रमांचा लाभ घ्यावा, सद्गुरू दर्शनाचा लाभ घ्यावा आणि सर्वात महत्त्वाचं सगळ्यांनी भोजनाचा सुद्धा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद. रामकृष्ण हरी.